हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आणि आता मी करते चहा आणि नाश्ता. म्हणजे नाश्ता बनवायचा आहे बरं, चहा पण बनवायचा आहे, पण ते आता मी करायला येतो उभारले असं मी सांगते.
क्या बात है सर, क्या बात है सर.
तर इथं दूध गरम करायला ठेवले आणि ह्याच्यामध्ये लावलेले आहेत बटाटे उकडायला, कारण आज आहे आमच्या मिस्टरांच्या आवडीचा नाश्ता, जे की आहेत आलू पराठे. आलू पराठे आणि त्याच्यासोबत ही शेजवान चटणी. तर शिट यार, कोथिंबीर आणायची राहिली, राहू दे आता. आता मी जाणार वापस. ऑलरेडी दोन दोनदा चक्कर झालेत माझ्या. पहिल्यांदा गेले मैदा तिथंच विसरून आले, सगळं घेतलं सामान आणि मैदा तिथंच राहिला. मग वापस गेले खाली मैदा आणायला. आता कोथिंबीर आणायला जाणार मी. आणि आज एवढे सगळे काम आहेत ना खूप जास्त. आई बाबा पण जाणार आहेत आज गावाकडे, तर त्यांच्यासाठी पण ना चिवडा वगैरे बनवून द्यायचा आहे. कालच येताना कालच लाह्या वगैरे घेऊन आलेले, तर ते करायचे. आणखीन साड्या आलेल्या आहेत पिको फॉल करायला, त्या करायच्यात. घरातली कामं आहेत. तर आम्ही घेतला आता चहा प्यायला. चहा टोस्ट, नो आमची टोस्ट घेऊन बसली. आणि इथे घेतल्यात लाह्या, चहा सोबत लाह्या खाते ती लाह्या.
त्याला ह्याच्यात जरूर खायला चालेल.
टाकून खाते हात नाही.
कशा खाते का बाई पिल्लू माझे मावला, इकडे बघ ना माझ्याकडं. <laughs> इकडं नाही बघता त्याच्या ताट घालायचंय.
गप्प बस झाली.
<laughs> काय माहिती चालू मग आहे का.
इकडं होते.
तर आलू पराठे करायला चालू आहे. इथं भाजी तयार केली आणि इकडं चालू आहे. पहिल्यांदा माझे पराठे फुगायला लागले, मस्त झाले. खायला काय म्हणतात आता, काही झाले तीन झाले तर आणखीन दोन होतील.
सगळ्यांना एक एक,
नाही किती आहेत?
काय?
तीन, सहा होते म्हणजे
हा हा आते
दोन दोन.
हा, चौघाला एक एक आणि दोन राहतात.
हे आते इकडे आते
ठीक आहे.
हे बघा आते आहे
आणि त्याच्यासोबत आणलेली शेजवान चटणी.
आणि आमची माऊ इकडं खेळायली आबासोबत.
आते
माऊल्या काय करतो ना तू?
तो तो अ मान वाकडी करायला. अरे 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 या कशी मान करू?
आले
हा त्या का
काय करतो तू? काय करतो ना तू माऊल्या?
हाताला काय चिटकलं की बघा. हा, तिकडे बघ, तो तो पप्पाकड बघ, पप्पाकड बघ, ते बघ ते बघ ते बघ.
पेपर वाचतो का तू?
हा हा
नको बघायची माझ्याकडं.
हो. बघा
माऊ
तो तो पप्पा हा.
काय करते तू? पेपर वाचते का?
हम्म.
नखरे करते नुसते, नुसते नखरे आहेत अंगात.
हम्म. हम्म.
आता ज्योतीने घेतलंय आम्हाला आणि आबाला. मग आमचा उभारला इथं बघतोय आमच्याकडं.
<laughs>
तुला खायचं का मग?
मिस्टर गॅस संपला.
हा हा.
कसं आता बुक केलाय, आला नाही आणखी.
हा.
मग आज येईल ना.
काय माहिती कधी येते, फोन करावा लागेल.
आता संपलाय का?
हा मग काय संपला, डिम डिम काय नाही. नशीब एवढं तरी झालंय. काय कसले झाले तर
मस्त झालं.
तुला काय द्यायचं?
हम्म. खा ना,
नको म्हणा, नको म्हणते, नको म्हणा तिला.
खा ना मग.
आबा कसले झाले?
हम्म.
मस्त झाले तर आबाला पण आवडले.
हम्म. अच्छा, पुदिन्याचा पाला टाकला त्याला.
हा पुदिना सगळंच टाकले. पुदिना, मिरच, काय मिरची म्हणते काय ते, कोथिंबीर.
हम्म. हो.
मोडे बघ चालले सगळेजण गावाला.
हो हो.
माही
हो.
माही
आता पाच सहा दिवसात.
बघ चालले सगळेजण. बघ आबाने पिशवी पण भरली.
दीदीच्या इकडे जाऊन परत निघायचं परत मला बी तेच होत आहे आणि चालायला परत जा लगेच उठून या.
मोडं निघाला आणखीन पुढं.
हं.
मग तिला पीठ देऊ आपण इथून रस्त्यातच आणि जाऊ आपण पुढे.
तिला बोलव फोन करून. पण आपल्याला कशाला जायचे?
रोडला बोलावं म्हणलं, रोडला बोलावं म्हणलं दीदीला.
हा,
हां
पीठ द्या आणि मग जातो मी पुढं.
गाडीवर जमते का जायला तिला आणखी?
नाही नाही जायला काय नाही,
आहे
पण तुमची बेजारी होईल ना.
चालली तू? तू चालली?
आणि दीदीच्या इथं गाडी लावण्यापेक्षा इथं रोडला लावलेली परवडते.
बाय बाय.
नग नग, गाडीला खिशाच नको, इथं चल या पीएमसीने जाऊ आपण. आणि पीएमसी उभा राहते की अनिशा तिथं का तिथून पुढे जाते या.
चला.
कुठं जातीये?
पाणी लावून ठेवून जा आणि लेकराला सांभाळा.
विचार करू नका.
हो बाया
हं.
इकडे चल.
चला, आम्ही चाललो, चला.
माय
बघू मी तुला बघू तू
दे ग मला. हं.
मोठ्याला बापू दे. कशी घ्या हो घ्या,
कसं मग कसं देते तू?
मनानं देतोय.
किसी दे, किसी दे सगळ्याला बाबा.
बाय बाय कर बरं.
आज जरा तिचं दुखायचं कमी वाटायले.
हम्म.
हो, जाता.
चालेल,
एवढ्या मी बी चाललो, बस तुम्ही दोघं.
मीच जाते, तुम्हीच बसा सगळेजण.
हे मग तूच बस.
बघा ती जादा म्हणून पण हात करायला.
अरे अरे अरे, कस पळतय पुढे.
थांब थांब थांब, अशी कुठं जातोस तू? कुठं जातोस?
दरावर चटकून या बुट घाला.
आव आव, जायली तू. तिला वाटायला सगळेच चाललेत आता.
Bye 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 करायला तुला
Bye bye करायला इकडे जायचं.
माई बाय बाय.
हा हा चाललो आम्ही आता. हा, बाय बाय.
तू कुठं, तू कुठं तिकडं, तू इकडं.
बापरे बाबा. हं? हं?
आय पुढे जाऊ नको.
ऐ
नको ग माया, जाऊ तू घरी बस. मग
इकडे ह्याच्या खाली पुसतो, चल.
होय
नको.
काय करू ते दोन चला.
उड्या. हो का बघाय, उलट उतरायला लागली पुरगी.
हा हो का, उतरायला रडायला पुन्हा.
पडल ती, पडल ती.
मला म्हणायली ती, चल इकडं.
हं. तिला वाटलं बाबा चालले तर तू कसं
हा हा हा.
या काय या काय खाल्ल्यापासून. चल, त्याच्यापासून मला तकलीफ आहे त्याची. चला, होऊन कसं आहे.
चला चला.
येईल नाही मी खाली काय.
हा,
बाय बाय कर मला.
इथूनच इथूनच बस, इथूनच बस.
बाय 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 ग बाय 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 कर. ये पप्पी दे मला.
धरा तिला.
चला चला जरा काय चला खाली याच्यापासून.
नका नका.